नमस्कार मित्रांनो, मी तुमचा यूट्यूबर रील स्टार आम्ही डागे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. अशी भन्नाट व्हिडिओ होणार आहे, त्याच्या आधी एक सबस्क्राईबचं बटन दाबा. मित्रांनो, महिब्या मित्रांनो महिब्या आत्ता दुखापतीतून आत्ता बाहेर आला होता आणि चांगलं म्हणजे जो पहिला जोश होता त्या जोशनं पळत होता आणि पहिरं दिलं आणि त्याला शिकवण्यात आलं आणि त्याला चांगला म्हणजे एवढं कष्ट घेतलं सरांनी. आणि क- अं, खरोखर मित्रांनो, जी रात्रंदिवस सरांनी त्याला जपला, जी ट्रीटमेंट होती ती पद्धतशीर केली, दवाखाना असो किंवा डॉक्टरला बोलवून बिलवून तिथे ते जपणी केली. मित्रांनो, आत्ता आपलं नऊ फॉर्च्युनरचं नऊ तारखेला जी फॉर्च्युनरचं मैदान झालं आणि त्यांनी घरची गाडी पळवायचा डिसिजन घेतला. मित्रांनो, चिक्या आणि महिब्या ही घरची गाडी गटाला खाली पळायला गेली होती, पण तिथं हातातून सुटून आली गाडी. हातात सुटा पण तो गट सोडला. पुन्हा त्यांनी अं, पुन्हा निर्णय घेतला की पुन्हा गाडी पळवायची. पुन्हा मित्रांनो गाडी पळवली आणि तिथं आपल्या महिब्याला आणि चिक्याला हार पत्कावं लागली. पण मित्रांनो, कोण फॅन अतिशय महिब्याचे फॅन एवढे आहेत, खरोखर सर्वांना दुःख वाटलं की महिब्या जर पहिल्यांदाच पळाला असता तर खरोखर अंतरानं गट पास केला असता. पण मित्रांनो, नशिबाचा भाग आहे आणि खरोखर महिब्या अतिशय एवढं स्पीड आहे महिब्याला की कुठला असा बैल त्या गळ्यात असला पळापैकी असा बैल पाहिजे त्या गळ्यात, एवढं महिब्याला स्पीड आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघितलं पुन्हा एकदा चांगलं नियोजन होतं लाडूचं कन्हैया कन्हैया मैदानामध्ये महिब्यान ती गाडी पाहिली. मित्रांनो, एवढं स्पीड लागलं होतं गाडीला त्या, पण काय सांगतो, नशिबानं साथ दिली नाही. पुन्हा एकदा गाडीनं तास बदललं आणि गाडी गटालाच हार झाली. मित्रांनो मित्रांनो जो पहिला महिब्या पळत होता मौरानामध्ये, महिब्याचा असं वैशिष्ट्य आहे की मौरानात महिब्या अतिशय जबरदस्त स्पीड लागतं आणि अक्षरशः आज आपल्याला बघायला भेटलं. मित्रांनो, आणि आपण महिब्याची व्हिडिओ बघत असतो, महिब्याने कोणते कोणते मैदान गाजवले आहेत. आदत मैदानात एवढं तुफानी मैदान त्यानं गाजवले, बोलू शकत नाही. आत्ता पण मित्रांनो ओपनमध्ये जे आत्ता त्यानं जे कमबॅक पुन्हा एकदा केलाय की एवढं स्पीड आहे, एवढं भरपूर भयंकर स्पीड लागले त्याला, त्या बैलाला, महिब्याला. पुन्हा एकदा लवकरच महिब्या आपल्याला मैदानात दिसेलच. पण मित्रांनो, खरोखरच मित्रांनो, प्रत्येक नंदीला आपल्या सातारा जिल्ह्याची खरोखरच वाघ म्हणलं जातो ना सातारा जिल्ह्याचा, असा कराड तालुक्यातला रेठरे गावातला हा महिब्या. मित्रांनो मित्रांनो बघा, म्हणजे एक असो आपण म्हणतो की बैल संपलाय, बैल रिवर्स आलाय, कधी कुठल्या बैलाला कमी समजू नका. बैल कधी आजारातनं उठून पळल. आपण परवाशी बघितलं की आपला मथुर मथुर किती दिवस गॅप होता, मथुर किती दिवस आजारी होता. खरोखर बघा मित्रांनो, अनेक मथुरला व्हिडिओ मागण्यात आल्या होत्या की व्हिडिओ टाका, पैरा करायचा, पण मथुरनं आदत आदत वासरू घेऊन, पुष्पराज घेऊन मित्रांनो तीन नंबरचं मानकरी झाला. त्यामुळे मित्रांनो कुठल्याच बैलाला कमी समजू नका, ती मुकं जनावर आहे, त्याला प्रत्येकाला साथ द्या म्हणत आलो मी. प्रत्येक नंदीला बैल देत द्या ना, कधी कुठला बैल पळल ती सांगता येत नाही. आज खरोखरच महिब्यानं अख्ख्या महाराष्ट्रात मन जिंकलं आणि खरोखर महिब्याला एवढं स्पीड होतं, लाडूला भरपूर स्पीड होतं, अतिशय चांगली गाडी पळत होती. मग शेवटी नशिबानं साथ दिला ना मित्रांनो. खरोखर मित्रांनो, महिब्या तुम्हाला दुसऱ्या मैदानात लवकरच दिसेलच, पण चांगलंच नियोजन असणार आहे तिथून पुढं महिब्याचं. मित्रांनो, जे ठाकूर पळाला अतिशय अंतरानं ठाकूरनं पण गट पास केला. आता सेमी चालू झाल्यातच मित्रांनो. आणि खरं मित्रांनो, सेमीमध्ये आपल्याला लढत बघायला भेटेलच. आपला देव पण बकासूर पण आहे मित्रांनो, भोळा शंकरभर. आणि खरोखर गटाला पण अतिशय सुंदर गाडी पास झाली मित्रांनो. मला मैदानात येताना का म्हणजे माझी तब्येत बिघडलेली आहे मित्रांनो, कारण दोन दिवस तिकडे जरा वातावरण आणि आता यात्रा चालू झाल्या, त्यामुळे माझी तब्येत बिघडल्या, त्यामुळे मला मैदान येणार होतो, शंभर टक्के मैदान नियोजन झालं होतं, पण सकाळी खूप जरा अडचण आल्या, त्या मैदान येता आलं नाही. मी लवकरच सर्व अपडेट घेऊन येतो तुमच्यासमोर मित्रांनो. खरोखर व्हिडिओ जर का आवडला असला तर नक्की एक सुंदरशी कमेंट करा आपल्या महिब्यासाठी. आणि खरोखर सर्वांनी प्रार्थना करा की महिब्या लवकर लवकर पुन्हा एकदा कमबॅक करतोय आणि महिब्या लवकर गुलाल अंगावर भेटून देईल. धन्यवाद.